nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा रामभक्तांमध्ये जल्लोष. वंदेमातरम मंडळाकडून विविध कार्यक्रमांचे आयोजन. खामगाव अयोध्या येथील नवनिर्मित मंदिरामध्ये 22 जानेवारीला प्रभू श्रीरामचंद्रांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होत आहे. या सोहळ्याच्या अनुषंगाने रामभक्तांमध्ये उत्साह संचारला असून या सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी रामभक्त आतुर झाले आहेत. सदैव सामाजिक व धार्मिक कार्यात अग्रेसर असलेल्या येथील गांधी चौकातील वंदेमातरम मंडळाकडून विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. गांधी चौकाचा परिसर भगवे ध्वज व पताका लावून सुशोभित करण्यात आला असून रामभक्तांना शुभेच्छा देणारे फलक झळकत आहेत. मोतीचूरचे लाडूने राम व वंदे मातरम अशी अक्षरे अंकित करण्यात आली आहेत. तसेच भव्य रामदरबार सजविण्यात आला असून भव्य हनुमान मूर्ती आकर्षण ठरत आहे. यामुळे परिसरातील राममय वातावरण डोळ्याचे पारणे फेडणारे आहे. आज रविवारी 21 जानेवारी रोजी सायंकाळी 7 ते 10 पर्यंत अकोला येथील रामधून भजन संध्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तर सोमवार 22 जानेवारी रोजी दुपारी अयोध्या येथे होणारा प्राणप्रतिष्ठा सोहळा लाईव्ह दाखविण्यासाठी भव्य LED screen लावण्यात आली आहे. प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानंतर महाआरती होणार असून परिसरात 7100 लाडूंचे वाटप करण्यात येणार आहे. सोहळ्याच्या अनुषंगाने गांधी चौकातील भगवामय वातावरणाने रामभक्तांमध्ये उत्साह संचारला आहे. सदर कार्यक्रमाचा रामभक्तांनी लाभ घ्यावा असे आवाहन वंदे मातरम मंडळाकडून करण्यात आले आहे.
जय जय श्रीराम. श्री रामलला प्राणप्रतिष्ठा सोहळा सर्व रामभक्त अत्यंत जल्लोषात साजरा करत आहेत. उद्या दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी खामगाव येथील वंदे मातरम मंडळातर्फे श्री रामललाची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर श्री राम भगवान रामाची आरती करण्यात येईल आणि त्या आरतीनंतर मंडळाच्या तर्फे संपूर्ण परिसरात रामभक्तांना 7100 बुंदीचे लाडूचा वाटप इथं करण्यात येणार आहे.
जय श्रीराम.
जय श्रीराम. हा जल्लोष साजरा करण्याकरिता मंडळातर्फे आज रविवार 21 जानेवारी रोजी रामधून या भजन संध्येचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याकरिता भजन संध्येची एक टीम अकोल्याहून बोलवण्यात आलेली आहे आणि त्या टीमद्वारे संध्याकाळी 7 ते रात्री 10 वाजेपर्यंत भगवान श्री रामाचे भजनाचे गायन इथं होणार आहे. त्याकरिता सुद्धा मोठ्या प्रमाणात रामभक्त जमा होणार आहे. तसेच सर्व लोकांना शुभेच्छा देण्याकरिता मंडळातर्फे वेगवेगळे निर्णय बोर्ड इथं लावण्यात आलेले आहे. पूर्ण परिसर एकदम तयार करण्यात आलेला आहे, सुशोभित करण्यात आलेला आहे, भगवामय करण्यात आलेला आहे आणि इथं राम दरबारचा देखावासुद्धा लावण्यात आला आहे. सोबतच आपल्या मागे श्री हनुमानजीची मूर्तीसुद्धा लावण्यात आलेली आहे आणि यामुळे एक भक्तिमय वातावरण या परिसरात तयार झालेलं आहे आणि जे सर्व रामभक्त आहे गावातील त्यांचा खूप मोठा प्रतिसाद वंदे मातरम मंडळाला मिळत आहे. असंच प्रतिसाद सदा आम्हाला मिळत असतो, याकरिता मी सर्वांचे आभार व्यक्त करतो.
जय श्रीराम.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.